समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
गणेशोत्सवाला राज्य उत्सव दर्जा प्राप्त झालाय. युवकांनी हा उत्सव मोठ्या आनंदानं साजरा करावा, मात्र कायद्याचं उल्लंघन केल्यास त्याचे दीर्घकाळ गंभीर परिणाम भोगावे लागतात, असं मत उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सामंत यांनी व्यक्त केलंय. मधुबाला मंगल कार्यालयात गणेशोत्सवानिमित्त आयोजित प्रशासकीय बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस तहसीलदार बाई माने, गटविकास अधिकारी योगेश कदम, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, वडूज नगरपंचायतीचे मुख्याधिकारी सतीश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील, वडूज आगार प्रमुख प्रताप पाटील, नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, जागृत राज्य ग्राहकाचे सचिव नागनाथ स्वामी, प्रतिभा कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. DYSP Sawant म्हणाले, हा सण साजरा करत असताना मूर्तीचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे. आपण गणेश मंडळात 24 तासांसाठी स्वयंसेवक नेमावेत. विशेषतः पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून वाहतुकीला कुठेही अडथळा होणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर गणेश मंडळात वीज कनेक्शन घेत असताना चांगली असावी, जेणेकरून कोणताही अनुसूचित घटना घडणार नाही याची खबरदारी घ्यावी. त्याचबरोबर गणेश विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीचा वापर करू नका, लेझर लाइटिंगचा वापर टाळून पारंपरिक वाद्य यांचा समावेश करावा. या उत्सवात कोणत्या परवानासाठी अडचणी आल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. त्याचबरोबर नियमांचे काटेकोर पालन करावे. पालन न करणाऱ्यावर कायदेशीर कठोर कारवाई करणार असल्याचं ते म्हणाले. गटविकास अधिकारी योगेश कदम म्हणाले, गणेशोत्सव साजरा करत असताना पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा. आपल्या गणेश मंडळात आणि घरी सजावट करत असताना प्लास्टिक, थर्माकॉल याचा वापर टाळावा. गणेश मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिस ऐवजी शाडूच्या मातीची वापरावी. त्याचबरोबर नगरपंचायतीच्या माध्यमातून गणेश विसर्जन ठिकाणी चांगल्या सुविधा देण्यात येतील. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे म्हणाले, आपण गणेशोत्सव साजरा करत असताना प्रशासनाने दिलेल्या नियमांचं पालन करावं. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करताना कोणताही अनुसूचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी. जास्तीत जास्त एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवावी. मिरवणुकीमध्ये पारंपरिक नृत्य, पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, ब्रह्मकुमारी राणी बहनजी आदींनी मनोगत व्यक्त केले. बैठकीस तालुक्यातील पोलीस पाटील, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते.
राज्य शासनाने राज्य उत्सवाचं स्वरूप राज्य उत्सव म्हणून जाहीर केलेला आहे. आपल्याला आता कदम साहेब आणि शिव साहेब यांनी शांततामय मार्गाने पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा साजरा करायचा हे सगळं सांगितलेलं आहे. पोलीस निरीक्षक सोनवणे साहेबांनी सांगितले की तुम्हाला तर त्या रोजच्या पोलिसांची तर कार्यपद्धती माहीतच आहे की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा करायचा आहे.
आणि तुम्हाला एक सांगतो की आपल्याला कायदा मोडणे म्हणजे काय हे निसर्गता किंवा उपजत माहिती असते की कोणती गोष्ट करू नये आणि कोणती गोष्ट करू नये. राज्य शासन किंवा संसद असेल, ज्यावेळेस कायदे करते त्यावेळेस ते कायदा असा सर्व लोकांना अगदी लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा किंवा अशिक्षित असो, गरीब असो, श्रीमंत असो, सर्वांना तो कायदा माहीत आहे असं गृहीत धरून तो कायदा डिक्लेअर केलेला जातो. तर असं कोणी त्यातून बचावाची बाजू हे करू शकत नाही की साहेब मला कायदा माहीत नव्हता त्यामुळे माझ्या हातून असं चूक झालेलं आहे. कायदा म्हणजे काय असतं की सद्य परिस्थितीत आपण काय करावं आणि काय करू नये, काय चूक आणि काय बरोबर. तर माणूस म्हणून आपल्याला सत्सद्विवेक बुद्धीला एवढं माहिती तर असतं. तर सोनवणे साहेबांनी ते सांगितलेलं आहे. आणि एक तरुण पिढीला माझं एक सर्वात महत्त्वाचं सांगणं आहे.
आहे. तर इतर सणाला देखील आपल्याला त्यात काही विघ्न येणार नाही किंवा धार्मिक दुही वाढणार नाही किंवा आपल्यामुळे दुसऱ्याला काही उपद्रव होणार नाही याची काळजी घ्यायची. इतर समाज बांधवांना देखील या सणामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे आणि एक विविध सामाजिक उपक्रमाने हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. चर्चित विषय किंवा बर्निंग इश्यू ज्याला म्हणतो तो काय जे असेल तर डीजे आणि डॉल्बीचा आहे, जी आवाजाची मर्यादा. खऱ्या अर्थाने डीजे डॉल्बी हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे, कारण त्यामुळे होणारं ध्वनी प्रदूषण, जल आणि बाकी आपण इतर जे काही निर्माल्य वगैरे आहे त्यामुळे होणारं जल प्रदूषण आणि वायू प्रदूषण हे होणार नाही याची आपल्याला काळजी, पर्यावरणाला केंद्रस्थानी मानायचं आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची स्थापना करायची किंवा हा सण साजरा करायचा आहे. जे आवाजाची मर्यादा आपल्याला घालून दिलेली आहे कायद्याने आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने, ते मर्यादेचं आपल्याला तंतोतंत पालन करायचं आहे. एवन डीजे डॉल्बीला हद्दपार करून पारंपरिक वाद्याला प्राथमिकता देऊन पारंपरिक वाद्याच्या गजरामध्येच आपल्याला गणरायाचं स्वागत करायचं आहे आणि निरोप द्यायचा आहे. किंवा जे काही मध्यंतरी असणारे कार्यक्रम आहेत कलागुणांना वाव देणारे किंवा आपली संस्कृती जोपासणारे किंवा काही प्रबोधनपर कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये आपल्याला पारंपरिक वाद्याचा किंवा आवाजाची पातळी किंवा ओलांडणार नाही याचं भान ठेवून आपल्याला हा गणेशोत्सव शांततेत, सुरळीत, निर्भयतेने आणि चांगल्या एका खेळीमेळीच्या आणि प्रसन्न वातावरणात पार पाडायचा आहे.
माई सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळ, बाजार चौक, वडूज. आज या प्रशासनानं आपले या ठिकाणी बैठक घेतली. सर्वप्रथम मी सर्वच व्यासपीठावर असणाऱ्या सर्वच अधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि सर्वच मंडळांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं साहेब, आम्ही 40 वर्ष झालं मी मंडळाचा अध्यक्ष आहे. मंडळाच्या काही अडचणी आहेत, कारण डॉल्बी मुक्त आम्हाला सुद्धा वाटतं की डॉल्बी मुक्त व्हावं, परंतु डॉल्बीचे विचार म्हणजे दोन बॉक्स म्हणजे डॉल्बी आली का, हे आमच्या कार्यकर्त्यांची एक शंका आहे की दोन बॉक्स लावले म्हणजे डॉल्बी नाही. काय काय वेळेला प्रशासन काय करतं, आम्हाला दोन बॉक्स जरी लावलं तरी डॉल्बी मुक्त असं म्हणून आमची मिरवणुकीला थोडीशी अडचण निर्माण होते. तर आपण प्रशासनानं आम्हाला ते एक विनंती आहे आपल्याला की आम्हाला मंडळाला खर्च काय वाचतो ही मी जो कार्यकर्ता असतो त्याला माहीत आहे साहेब. एक मंडपवाला आता 1 लाख रुपये घेतोय. आता आम्ही सर्व कशी कशी वर्गणी तर कोण काढत नाही आमच्याकडे गावात वडूज शहरामध्ये, तर असं मला 100% खात्री आहे. मूर्ती आणायला 60 ते 70 हजार रुपये मॅडम लागतात.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी आकाश यादव आणि शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.